आज या कॉन्फरन्स हॉलमध्ये उपस्थित असणाऱ्या लोकशाहीच्या महत्त्वाच्या स्तंभामध्ये जबाबदारी पार पार पाडणाऱ्या मीडियातील सर्व माझ्या बांधवांना या ठिकाणी एक नम्रपणानं निवेदन करू इच्छितो. महाराष्ट्राच्या देशाच्या इतिहासामध्ये दुर्मिळातील दुर्मिळ अशी एक मातंग दलित अत्याचार कांड या सातारा जिल्ह्यामध्ये Pratapsinghnagarमध्ये गेल्या सत्तावीस मार्च दोन हजार चोवीस रोजी घडून आलेला आहे. खऱ्या अर्थानं महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम एकोणीसशे सहासष्टचे कलम पन्नास, कलम त्रेपन्न आणि कलम चोपन्नचा आधार घेऊन या ठिकाणी सातारा तहसीलदार नागेश गायकवाड यांनी एक एकवीस तारखेला नोटीस काढली आणि एकवीस तारखेला काढलेली नोटीस एकवीसचा रोज कार्यालयीन दिवस म्हणजे गुरुवार होता. बावीसला ती नोटीस मध्यान्होत्तर काळामध्ये बावीसला पोहोचली. तेवीस तारखेला शनिवार होता, चौथा सुट्टीचा दिवस होता. नंतरचा दिवस अधिकृत रविवार हा सुट्टीचा दिवस होता. त्यानंतर पंचवीस तारीख ही अधिकृत ही धुलिवंदन आणि सुट्टीचा दिवस होता. म्हणजे खऱ्या अर्थानं या ठिकाणी जे ज्यांची घरं सत्तावीस मार्च दोन हजार चोवीसला पाडण्यात आली, बळाचा शासकीय यंत्रणेचा गैरवापर करून कायदा हातात घेऊन महाराष्ट्राच्या देशाच्या कुठल्याही आजवरच्या नियमामध्ये कायद्यामध्ये कुठलीही तरतूद अशा पद्धतीची नाही की संबंधितांना पूर्वसूचना नोटीस दिल्याशिवाय त्यांना अवगत केल्याशिवाय ती कार्यवाही करता येते. असं असताना या ठिकाणी नोटीस एकाला म्हणजे दुःख पायाला आणि मलमपट्टी डोक्याला असा गैरप्रकार या ठिकाणी झालेला आहे. या ठिकाणी अकरा लोकांच्या नावानं नोटीस काढण्यात आल्या. त्या गैरमार्गानं तो सुट्टीचा गैरफायदा घेण्याचा प्रयत्न या ठिकाणी केला असला तरी महत्त्वाची बाब अशी आहे की जी नोटीस एकवीस तारखेला काढली त्या अकरा नोटीसपैकी जवळजवळ नऊ लोकांच्या नावानं त्या ठिकाणी घरच नाही. त्यामुळं महाराष्ट्रातली असा कोणता कायदा आजपर्यंत आम्हाला ज्ञात नाही की एका ज्याच्या नावानं घरच नाही त्यांना नोटीस दिल्या जाते. मात्र त्याच्यामध्ये नऊ सोडून दोन लोक जे आहेत त्याच्यामध्ये एक युवराजांना दत्ता रामचंद्र जाधव आणि दत्तात्रय रामचंद्र जाधव हे दोघंही तत्कालीन कार्यालयीन काळामध्ये अधिकृत कारागृहामध्ये होते, त्यांच्यापर्यंत सुद्धा नोटीस दिलेली नाही. म्हणून हे दोन लोक अधिक इतर नऊ अशा कोणत्याही माणसाला कोणतीही नोटीस दिलेली नाही. मात्र तदनंतर सव्वीस सव्वीसच्या सव्वीस मार्चला तहसीलदार महोदय यांनी अंतिम आदेश त्या कायद्याद्वारे काढला आणि त्या कायद्याद्वारे आदेश काढून सत्तावीस तारखेला त्या आदेशाची अंमलबजावणी अगदी सूर्योदयापूर्वी बुलडोझर नेऊन त्या ठिकाणी घरं उद्ध्वस्त करण्यात आलेली आहे. आपल्या लोकशाहीच्या महत्त्वाच्या स्तंभा माध्यमातून मी आपल्याला विदित करू इच्छितो, आपल्याला अवगत करू इच्छितो की माझ्यासमोर हा महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम एकोणीसशे सहासष्ट हजर आहे. याच्यामध्ये कलम चोवीस कलम पन्नास ते चोपन्न नुसार हे सर्व अतिक्रमण हटवण्याचे अधिकार या ठिकाणी जिल्हाधिकारी महोदयांना असतात. मात्र कलम त्याच नियमांतर्गत चोपन्न नुसार एखादा अधिकारी डेपोट करण्याचे जिल्हाधिकाऱ्याला अधिकार असू म्हणजे आहेत आणि त्यानुसार तहसीलदारांनी केलं असं जर म्हटलं तर या ठिकाणी आपल्या सगळ्यांना ज्ञात असलं पाहिजे की या कायद्या अनुषंगानं जवळजवळ त्याच्यामुळे दंडात्मक कारवाई करण्याची किंवा दंडाची रक्कम वसूल करण्याची त्याच्यामध्ये तरतूद आहे, म्हणजे पीडितांना दिलासा देण्याची अतिक्रमणधारकांना तरतूद आहे. त्याच्यानंतर महाराष्ट्रामध्ये किंवा देशामध्ये कायद्यामध्ये तरतूद असताना मला या ठिकाणी आपल्याला अवगत केलं पाहिजे किंवा आपल्यासमोर प्रगट केलं पाहिजे की याच्यामध्ये ज्या कायद्यानुसार या ठिकाणी कार्यवाही झाली तर त्याच्यामध्ये दिवाणी न्यायालयामध्ये अंतिम आदेशानंतर सहा महिने त्यांना आपल्या त्या ठिकाणी अपील करण्यापासून कोणीही प्रतिबंध करू शकत नाही. म्हणून कोणत्याही कायद्यानं अंतिम आदेशानंतर कार्यवाही करण्याची जी मुदत आहे, जी आपत्तीजनक हानी पोहोचण्याची जी एखादी तरतूद असेल तर त्या अनुषंगानं कार्यवाही अपिलाचा जो कालावधी आहे, अंतिम आदेश ते अपील याच्यामध्ये कोणालाही कधीही कोणतीही कार्यवाही करता येत नाही. मात्र या ठिकाणी सहा महिन्याचा अवधी असताना एक मिनिटाचा सुद्धा अवधी देण्यात आलेला नाही. आणि म्हणून या प्रकरणाच्या अनुषंगानं या महाराष्ट्रामध्ये या देशामध्ये असं कुठंच असं प्रकरण घडलेलं नाही की जिथे आपण कोणतीही पूर्वसूचना न देता आणि कोणतीही कायदेशीर कार्यवाही न घेता कायदा हातात घेऊन या ठिकाणी सन्माननीय जिल्हाधिकारी जिल्हा प्रशासनाच्या माध्यमातून तहसीलदार महोदयांनी या प्रकरणामध्ये एक खास बाब आपल्या निदर्शनास मला आणली पाहिजे की कार्यवाही करण्याची पहिली नोटीस एकवीस तीन चोवीसला काढली, मात्र त्याच तारखेचा चुकीचा खोटा दिशाभूल करणारा एक मंडळ अधिकारी खेड यांनी एक अहवाल सादर केला प्रकरणामध्ये आणि त्याच्यामध्ये एकवीस तीन दोन हजार तेवीस या रोजी अहवाल दाखल केल्याचा दाखवलेला आहे. मला हा जो दोन तारखेचा जो योगायोग आहे हा योगायोग नसून ती बनवाबनवी आहे, म्हणजे पूर्णपणे हे प्रकरण बनावट दिशाभूल आणि खोटारडं असल्यामुळं, नियमबाह्य असल्यामुळं अशा पद्धतीचे या अकरा लोकांवर कार्यवाही झाली. अकरा बरोबर ज्यांची घरं पाडत असताना इतर सहा घरांना बाधा पोचलेली आहे. तर या सर्व पीडितांना, विस्थापितांना तात्काळ त्यांची घरं त्याच जागेवर बांधून दिली पाहिजेत. बांधून देत असताना त्यांच्या पाडलेल्या घराचं जी नुकसान भरपाई पोटी त्यांना वीस लोक वीस लक्ष रुपयाचं प्रत्येकी अर्थसहाय्य दिलं पाहिजे. आणि त्याचबरोबर या प्रकरणाला गैरकायदेशीर मार्गाने कायदा हातात घेणारा मग तहसीलदार असेल, मंडळ अधिकारी असेल, किंबहुना या प्रकरणामध्ये जर जिल्हाधिकारी महोदयांनी तोंडी निर्देश दिले असतील तर या ठिकाणी जर तहसीलदार म्हणत असतील तर जिल्हाधिकारी आणि जिल्हाधिकाऱ्यांनी जर लेखी दिले असतील तर जिल्हाधिकारी ते तिथला तलाठी अशा पद्धतीची संबंधितावर कार्यवाही या अनुषंगाने मागतो आहे. आणि म्हणून या संपूर्ण प्रकाराला गेली सहा महिने आम्ही ग्रा ग्रामपंचायतपासून मंत्रालयापर्यंत पाठपुरावा करतोय आणि ह्या पाठपुरावा करत असताना सन्माननीय महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री यांनी रात्री साडे अकरा पावणे बाराच्या दरम्यान सन्माननीय जिल्हाधिकारी ड्युटी सरांना फोन केला आणि निर्देश स्पष्टपणाने दिलेले आहेत की या प्रकरणामध्ये आपण उचित कार्यवाही करावी. मात्र अद्याप कार्यवाही न झाल्यामुळं आज अंतिमतः नाईलाजाने आम्ही रस्त्यावर उतरण्याची, लोकदरबारामध्ये जाण्याची भूमिका या प्रकरणामध्ये घेतोय. आणि म्हणून महाराष्ट्र राज्य लहुजी शक्ती सेना परिवाराच्या वतीनं, या सामाजिक लढाऊ संघटनेच्या वतीनं येणाऱ्या आठ तारखेपर्यंत जिल्हा प्रशासनाला, शासनाला आम्ही अल्टिमेटम दिलेला आहे. आणि जर आठ तारखेपर्यंत या प्रकरणामध्ये संबंधितांना घरे बांधून देऊन त्यांना नुकसान भरपाई पोटी अर्थसहाय्य करून आणि संबंधित अधिकाऱ्यांना, दोषी अधिकाऱ्यांना निलंबित जर केलं गेलं नाही, त्यांच्या विरोधात कठोरात कठोर कार्यवाही जर केली नाही तर आम्ही येणाऱ्या नऊ तारखेला अत्याचारग्रस्त वस्तीमधून, त्या पीडित प्रतापसिंहनगरमधून आम्ही या संपूर्ण पीडितांच्या परिवारासह भांडी कुंडी सर्व सामान, त्या कापिल्यासह कोंबड्या बकऱ्या, आमचं संपूर्ण साहित्य घेऊन, सायकल असेल, वाहनं असतील, बैलगाडी असतील, या सर्व यांच्यासह सन्माननीय लहुश्री विष्णुभाऊ कसबे साहेब यांच्या नेतृत्वाखाली त्या नगरातून आम्ही नऊ तारखेला निघतोय. जिल्हाधिकारी महोदयांना निवेदन देतोय आणि ते निवेदन दिल्याच्या नंतर आम्ही आपलं सरकार, आपण आपण सरकार या न्यायानं महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री यांचा शासकीय बंगला म्हणजे तो आपलं निवासस्थान आहे, आपला आहे आणि आपलाही त्याच्यावर अधिकार आहे. म्हणून आम्ही या प्रकरणानं घरं पाडल्याचं आमच्या पीडितांनी सर्वांनी उन्हा उन्हाळ्यामध्ये उन्हात दिवस काढलेले आहे, वाऱ्यात दिवस काढलेले आहे. आज पावसाळा जवळजवळ पूर्ण तोंडावर आहे, पावसाळ्यात सुद्धा पूर्ण दिवस रस्त्यावर काढलेले आहे. मात्र येणाऱ्या थंडीच्या दिवसामध्ये आम्ही निश्चितपणाने या महाराष्ट्रामध्ये येणाऱ्या नऊ तारखेला गरमी तयार केल्याशिवाय आणि संपूर्ण महाराष्ट्र राज्य रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही. आणि या महाराष्ट्रानं आजपर्यंत असं कोणतंही आंदोलन पाहिलं नसेल अशा पद्धतीचं आंदोलन करून आम्ही निवाऱ्याचा शोध मोहिमेअंतर्गत महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्र्यांच्या शासकीय निवासस्थान असलेल्या वर्षा बंगल्यावर येणाऱ्या अठरा तारखेला जोपर्यंत आमची शासन घरं बांधून देत नाही, जोपर्यंत आम्हाला न्याय मिळत नाही, तोपर्यंत आम्ही आमचा निवारा, तुम्ही जर आमचं घरात घराची सोय करत नसाल, आम्हाला न्याय देत नसाल तर आम्हाला लोकशाहीमध्ये भारतीय संविधानानं आम्हाला संविधान माझ्या समोर आहे, आमचा सर्व व्यक्ती स्वातंत्र्याचा आपण हनन केलेला आहे, कायदा आपण हातात घेतलेला आहे. शासनानं वेळोवेळी याच्या अगोदर ही वस्ती सन्माननीय उपाख्य आबासाहेब म्हणजे अभयसिंह राजे यांच्या प्रयत्नातनं, त्यांच्या पुढाकारातनं आजचं जे बसस्टँड आहे साताऱ्याचं, या बसस्टँडच्या पूर्वीच्या जागेवर एक्याऐंशी पूर्वी हलवण्यात आलेली आहे. त्या ठिकाणी दहा बाय दहाच्या सर्वांना जागा देण्यात आलेल्या आहे. आणि या ठिकाणी महाराष्ट्र शासनानं जवळजवळ एक एक एकोणीसशे पंच्याऐंशीला पंच्याऐंशी पूर्वी म्हणजे एक्याऐंशीला वस्ती बसलेली आहे आणि पंच्याऐंशीला अतिक्रमण कायम करण्याचा नव्याण्णवला निर्णय घेतलेला आहे. त्यानंतर हा अगोदरचा संदर्भ मी देत असलो तर नंतरचा संदर्भ असा आहे की आत्ता आत्ता दोन हजार बावीस शासनाला सर्वांसाठी घरं हा जो दोन हजार बावीसचा घर देण्याची मोहीम शासनानं हाती घेतलेली आहे, याच्यामध्ये एक एक दोन हजार अकरा या दिवशीचे जे अतिक्रमण आहे, निवासी अतिक्रमण, हे नियमानुकूल करण्यासाठी पात्र ठरत आहेत. आणि या समितीचे योगायोगानं अध्यक्ष जे कायद्याचं रक्षण करताय करतायत, जे भक्षक झालेले आहे, सन्माननीय एडीओ मध्ये उपविभागीय अधिकारी प्रांत हे त्या समितीचे प्रदत्त समितीचे अध्यक्ष असतात आणि बीडीओ आणि सन्माननीय तहसीलदार हे त्याचे सदस्य असतात. आणि या संपूर्ण प्रकरणामध्ये ह्या संपूर्ण रेकॉर्ड ग्रामपंचायतला उपलब्ध आहे आणि ग्रामपंचायतला रेकॉर्ड रेकॉर्ड उपलब्ध असल्यामुळे महाराष्ट्र आपल्या महाराष्ट्र ग्रामपंचायत अधिनियम एकोणीसशे अठ्ठावन्न नुसार तुम्हाला ग्रामपंचायतला ही कार्यवाही करता आली असती आणि ग्रामपंचायतला जर कार्यवाही करायची तर त्यांना एक महिन्याच्या नोटीसची प्रक्रिया करावी लागते, एक महिन्यानंतर अपीलची प्रोव्हिजन करावं लागते. मात्र इथं पूर्णपणे ग्रामपंचायतला अंधारात ठेवलेलं आहे, त्यांना डावलण्यात आलेलं आहे. आणि आज मात्र या प्रशासनाची धावपळ सुरू आहे आणि या धावपळीच्या अनुषंगाने वाचण्याचा प्रयत्न सुरू आहे. आम्ही आम्हाला न्याय मागत होतो, आम्हाला कुणाचा जीव घ्यायचा नव्हता, आम्ही कुणाच्या विरोधात नव्हतो. मात्र दुर्दैवाने या ठिकाणी आम्हाला नाही इलाजानं आमचा हक्क मिळण्यासाठी आमच्याकडे दुसरी आम्ही गोरगरीब मंडळी आहे, आमच्याकडे पैसा पैसा अज्ञान शिक्षण या सगळ्याच गोष्टीची उणीव असल्यामुळं, आमच्या पाठीची कुणी असल्यामुळं आम्ही लोकशाहीच्या या मार्गाने, समस्येर मार्गाने येणाऱ्या नऊ तारखेला या ठिकाणावर निघणार आहोत. निश्चितपणानं इथलं प्रशासन आमच्या सोबत असलं तरी या राज्यातला, या जिल्ह्यातला आपल्यासारखा मीडिया, आपल्यासारखा लोकशाहीचा महत्त्वाचा स्तंभ आमच्या सोबत असल्यामुळं आमचा आवाज, उपेक्षिताचा विस्थापिताचा आवाज या इन्साफ दो विराट यात्रेच्या माध्यमातून या काफिल्यासह आम्ही जो पोहोचणार आहोत तर आमचा आवाज शासनापर्यंत पोहोचवावा या अनुषंगाने या निवेदनाच्या माध्यमातून मी या ठिकाणी येथे थांबतोय. धन्यवाद.
प्रतापसिंह नगरमध्ये जी काय अध्यक्ष प्र प्रतापसिंह नगरामध्ये जी काय शासनाने कारवाई केलेली, ही कारवाई अतिक्रमण विरोधात नसून ही कारवाई प्रतापसिंह नगरमध्ये जो काय गुंडगिरी किंवा इतर ज्या घटना आहेत हे जे वाढत चाललेले होते आणि त्याला कुठंतरी प्रतिबंध करावा म्हणून पोलीस प्रशासन, महसूल प्रशासन आणि इतर प्रशासन एकत्र येऊन ही केलेली कारवाई आहे.
आता अत्यंत अत्यंत महत्त्वाच्या विषयाला आणि प्रश्नाला आपण हात घातला.
ह्याच्याबद्दल काय म्हणायचं तुम्हाला?
हुकुमशाही, जुलमी सुलतानी राजसत्ता ज्या ठिकाणी आहे तिथली व्यवस्था सोडून जगात असा कुठलाही नियम नाही. या ठिकाणी लोकशाही राज्य आहे, कायदा कायद्याचं राज्य करणार आहे. जे कोणी गुन्हेगार असतील, ज्यांनी गुन्हा केला असेल आणि गुन्हेगारावर गुन्हा दाखल होणं म्हणजे गुन्हेगार नाही, त्यांना न्यायालयाने त्यांनी साबित करावं लागतं की ते गुन्हेगार आहे, तोपर्यंत ते आरोपी आहेत. आणि एखाद्या गुन्हेगाराला म्हणजे आरोपीला गुन्हेगार म्हणणं हेच पहिल्यांदा अयोग्य होणार आहे. मात्र या ठिकाणी गुन्हेगारी पार्श्वभूमीचा जर या तिथलं जिल्हा प्रशासन आणि इथली यंत्रणा जर शासनाला म्हणजे मिसगाईड करत असेल तर माझा या कॉन्फरन्सच्या माध्यमातून आपल्या माध्यमातून शासनाला विनंती आहे की संबंधित ज्या प्रकरणामध्ये जे कोणी दोषी दोषी असणार आहेत त्यांच्या पाठीशी लहुजी शक्ती सेना संघटना किंवा आम्ही नाही आहे, कारण कायद्याचं कायद्याचं काम कायदा करणार आहे आणि त्याच्यासाठी या देशामध्ये न्यायालयीन यंत्रणा आहे. न्यायालयाचे अधिकार हातात घेण्याची या देशातली पहिली घटना या सातारा जिल्ह्यामध्ये झालेली आहे आणि म्हणून कायदा हातात घेणं आणि न्यायालयीन सत्तेचा गैरवापर दुरुपयोग आपल्या हातामध्ये घेण्याची अत्यंत चुकीची घटना या ठिकाणी झाल्यामुळं निश्चितपणाने या ठिकाणी गुन्हेगारी प्रवृत्ती आणि अतिक्रमण हटाव मोहीम या दोन्ही मोहिमा या ठिकाणी फसलेल्या आहेत आणि या अनुषंगाने निश्चितपणानं हा गैरकायदेशीर जो गैरमार्गाचा जो प्रकार घडलेला हा निश्चितपणाने त्यांच्यावर कार्यवाही पात्र आहे आणि ते कार्यवाहीमध्ये जबाबदार दोषी असल्यामुळं त्यांच्यावर उद्या कार्यवाही शकले शकल्यामुळं आम्ही न्यायालयाचे दरवाजे सुद्धा ठोठावणार आहोत. पण आम्ही रस्त्यावरती लढाई लढून या या राज्यामध्ये इथे लोकशाही आहे का हा सुद्धा प्रश्न जनतेच्या दरबारामध्ये येऊन सांगतोय. म्हणून निश्चितपणानं गुन्हेगारी पार्श्वभूमी हा जो भाग आहे हा अत्यंत चुकीचा, खोडसाळपणाचा आणि दिशाभूल करणारा प्रश्न या ठिकाणी ही इथली प्रशासन व्यवस्था निर्माण करते आहे.
युपीमध्ये योगी सरकारनं अशाच प्रकारे गुंडगिरी करणाऱ्या किंवा दहशत माजवणाऱ्या लोकांची घरं पाडलेली आहेत. त्याच अनुषंगाने तीच त्याचीच पुनरावृत्ती साताऱ्यामध्ये सातारा जिल्हा का प्रशासनाकडनं केली असं वाटतंय का तुम्हाला?
अत्यंत महत्त्वाच्या विषयाकडे मला लक्ष द्यायचं आहे. आपण गुंड हा शब्द वापरत असताना मला वाटतं की या ठिकाणी अधिकृत जिल्हा प्रशासन आणि तालुका प्रशासन यांनी दादागिरी, दहशत निर्माण करून गुंडगिरी करण्यात आली आहे. या ठिकाणी इतर राज्याचा, इतर मुख्यमंत्र्यांचा जे काही उल्लेख आपण या ठिकाणी करताय किंवा आपल्याला ज्ञात अज्ञात आहे तर त्या अनुषंगाने मला या ठिकाणी कॉन्फरन्सच्या माध्यमातून आपल्या माध्यमातून आपल्याला प्रगट करायचं आहे की संबंधित कोणतंही काम करण्याचे सन्माननीय शासनाला इथली राज्यघटना असेल, कायदे असतील, अधिनियम असतील, नियम असतील, हे करण्याचा अधिकार आहे आणि त्यांना जर इथली व्यवस्था, इथली घरं पाडायचे, तिथल्या लोकांना शूट करायचंय, अगदी उद्ध्वस्त करायचंय, तर त्यासाठी त्यांनी अगोदर कायदा करावा आणि कायदा केल्याच्या नंतर त्या मार्गाने त्यांनी संविधानिक मार्गाने जावं. या देशामध्ये लोकशाही असल्यामुळे अशा पद्धतीचं गुंडगिरी प्रवृत्तीचं प्रदर्शन शासनाच्या माध्यमातून शासनाचा जनतेचा पगार घ्यायचा आणि गुंडगिरी करायची आणि शासकीय यंत्रणेचा गैरवापर करायचा हे अत्यंत चुकीचं आहे. म्हणून प्रशासकीय यंत्रणेच्या संगनमतानं या ठिकाणी मोठं कांड घडून आणलेलं आहे आणि ते गुन्हेगार आहेत आणि त्यांना शासन झाले पाहिजे. म्हणून संबंधित व्यवस्थेच्या अनुषंगानं ते एखाद्या प्रकरणातले आरोपी असू शकतात पण ते गुंड नाहीत असं मी विधान करतोय. पण इथला तहसीलदार आणि या या यंत्रणेशी संबंधित असणारे सर्व गुंड आहेत आणि त्यांनी शासकीय बळाचा वापर केलेला आहे असं मला या ठिकाणी नमूद करायचं आहे.
आतापर्यंत ज्या घटना झाल्या या घटनेमध्ये जे तुम्ही वारंवार सांगताय की अकरा जण आहेत, मंडलाधिकारी यांनी हस्तक्षेप केला होता, मात्र प्रशासनाकडे यावेळी तुम्ही मुख्यमंत्र्याला भेटला, मुख्यमंत्र्यांनी काय आदेश दिले होते ते तुम्ही सांगितलं नाही.
आदरणीय मुख्यमंत्री महोदयांशी आम्ही रात्रीच्या साडे अकरा पावणे बाराच्या दरम्यान लहुजी शक्ती सेनेचं शिष्टमंडळ भेटलं. यापूर्वी जे निवेदन पाठपुरावा या प्रकरणात करण्यात आलं आहे तशाच पद्धतीचं त्यांच्या निवासस्थानावर, त्यांच्या बंगल्यावर जाऊन, वर्षावर जाऊन चर्चा केली, त्यांच्याशी प्रकरण सांगितलं. सन्माननीय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांनी ड्युटी सरांना म्हणजे जिल्हाधिकारी महोदयांशी भ्रमणध्वनीवरून संपर्क साधला. इकडून मात्र तिकडून संपर्क साधल्याच्या नंतर इकडनं जिल्हाधिकारी महोदयांच्या माध्यमातून आपण या ठिकाणी जो प्रश्न उपस्थित करता केला त्याच अनुषंगानं या प्रकरणाला गुन्हेगारी पार्श्वभूमीचा वास येत असल्याचा आणि त्या अनुषंगाने ही कार्यवाही केल्याचं यांनी सांगितलं. मात्र आम्ही सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांना पटवून दिलं की या ठिकाणी असा कोणताही कायदा नाही, आम्ही गुन्हेगारांना पाठीशी घालण्याचं म्हणत नाही, आम्ही गुन्हेगारांना दिलासा देण्याचं म्हणत नाही, तर आम्ही जी त्या घरामध्ये कुटुंबामध्ये राहणारी जी मंडळी असेल, एखाद्या कुटुंबातला एखादा माणूस एखाद्या प्रकरणामध्ये आरोपी असू शकतोय, मात्र त्या कुटुंबातली लेकरं असतील, मग मुलींची, आमची धनश्री कांबळे नावाची मुलगी जिचा त्या दिवशी लॉचा पेपर होता, मॅट्रिकची परीक्षा होती, बारावीची परीक्षा होती, विद्यार्थ्याचं नुकसान पाहिलं नाही, त्या ठिकाणी वृद्ध ज्येष्ठ रुग्ण पाहिले नाही आणि घरं पक्की घरं उद्ध्वस्त करून टाकले, म्हणून या ठिकाणी प्रचंड मोठं नुकसान झालेलं आहे. आणि निश्चितपणानं हे अत्यंत या जिल्ह्याला, या जिल्हा प्रशासनाच्या याच्यावर हा फार मोठा कलंक आहे आणि तो कलंक निश्चितपणानं कार्यवाही झाल्याशिवाय या ठिकाणी धुवून निघणार नाही.
ज्या त्या मुद्दा आहे ना तुमचा जमीन म- महसुलाच्या आधारे,
आत्ता कलेक्टर साहेबांना तुम्ही भेटायला गेला होता ना? कलेक्टर साहेबांना तुम्ही आता भेटायला गेला होता ना?
हो, आदरणीय जिल्हाधिकारी महोदय या ठिकाणी उपलब्ध होऊ शकले नाहीत त्यांच्या कामाच्या व्यस्ततेमुळं, मात्र आर डी सी महोदयांना या ठिकाणी भेटलो आणि त्यांच्याशी सविस्तर या संपूर्ण संवैधानिक कायद्याचा आणि गैर या प्र याच्यामध्ये बेकायदेशीरपणा कसा अधिकारी आणि प्रशासनाकडून झालेला आहे हे सर्व त्यांना ज्ञात केलेलं आहे आणि त्यांना तात्काळ आम्ही हट्ट धरलेला आहे, आग्रह धरलेला आहे की आम्हाला घरं बांधून येण्यासाठी शासकीय प्रक्रियेला काही वेळ वेळ जाणार आहे, वेळ ह्याची आम्हाला जाणीव आहे.
काय झालं, काय म्हणले?
मात्र या प्रकरणामध्ये आपल्याकडे ग्रामपंचायतनं आपली पत्रव्यवहार अहवाल सगळे सादर केलेला आहे, आपल्या तहसील पंचायत समितीनं सादर केलेला आहे आणि निश्चितपणानं आमची निवेदनं तिथली फॅक्ट आपल्या डोळ्यासमोर आहे, कायदे आपल्या डोळ्यासमोर आहे आणि म्हणून ज्यांनी कायदा हातात घेतले आहेत तहसीलदार, मंडळाधिकारी आणि त्यांची जे कोणी असतील त्यांना तात्काळ निलंबित करावं, जेणेकरून आम्हाला येणाऱ्या नऊ तारखेच्या या इन्साफ दो विराट यात्रेच्या अनुषंगानं पुनर्विचार करता येईल.
ज्या जमीन महसुलाच्या आधारे तुम्ही आता भांडताय ना, तो जमीन महसूल अधिकार थोडं पत्रकारांना सांगा नेमका काय आहे तो अधिनियम जो काय आहे तो फक्त सांगा.
प्रेस नोट झाला का?
सरजी,
शेहेचाळीस कलम शेहेचाळीस.
हा कलम सर.
हा महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम एकोणीसशे सहासष्ट चे कलम पन्नास ते चोपन्न याच्यानुसार अतिक्रमण काढण्याचे आणि त्या अनुषंगानं कार्यवाही करण्याची प्रोव्हिजन आहे. मात्र हा अतिक्रमण काढण्यासंदर्भातला अल्पसा त्याच्यामध्ये म्हणजे प्रमाण जे ते असलं तरी त्याच्यामध्ये संबंधितांना अतिक्रमणधारकांना दिलासा देण्याचंच काम मोठ्या प्रमाणात आहे. त्याला दर दिवसाला दंड देता येतोय, त्याला ती जमीन कायमस्वरूपी आपल्याला करता येते. आणि हा नियम सांगत असताना एकोणीसशे सहासष्ट संबंधित जिल्हा प्रशासनानं सांगितलेलं आहे, पण एकोणीसशे सहासष्ट नंतर तुम्हाला एक एक पंच्याऐंशीचे अतिक्रमण नव्याण्णवला पूर्ण करण्याचा कायदा झालेला आहे. त्याच्यानंतर अलीकडे लेटेस्ट एक एक अकराला तुमचं अतिक्रमण असलेलं कायम करण्याचा हे झालेला आहे. आणि जेव्हा आजच्या तारखेच्या पूर्वीचे कायदे कायद्याच्या अनुषंगानं भविष्यातल्या किंवा वर्तमान स्थितीपर्यंत क्षणापर्यंत जी कार्यवाही करायची असते तर नवीन कायद्यांना, प्रचलित कायद्यांना, नियमांना, अधिनियमांना विचारात घेणं गरजेचं असतं. आणि यांनी सोयीस्करपणानं हे सगळे अधिनियम, कायदे, शासन निर्णय बाजूला ठेवले आणि पूर्वीच्या जुन्या कायद्याचा आधार घेऊन या ठिकाणी दिलासा देणाऱ्या बाबी ज्या आहेत त्या सोयीस्करपणे वगळून फक्त जाणीवपूर्वक खोडसाळपणानं त्रास देण्याच्या उद्देशानं, हानी पोहोचवण्याच्या उद्देशानं, बाधा पोहोचवण्याच्या दृष्टीनं हे आपत्तीजनक असा हा प्रकार या ठिकाणी घडवलेला आहे.